सिन्नर तालुक्यातील पंचळे येथे 10 ऑगस्ट ते 17 ऑगस्ट दरम्यान अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. या सप्ताहासाठी 24 जुलै रोजी ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न झाला. या सप्ताह कालावधीमध्ये अखंड भजन, अन्नदान, कृषी प्रदर्शन, प्रवचन, कीर्तन या कार्यक्रमास 50 लाख भाविकांनी उपस्थिती दर्शवली. या सप्ताहाची गिनीज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद झाली. 6 ऑक्टोबर रोजी ध्वजा अवतरण कार्यक्रम संपन्न झाला. या दरम्यान सिन्नर तालुक्यातील पंचळे येथे श्रीरामपूर तालुक्यातील गंगागिरी महाराजांच्या सरला बेटाच्या वतीने पंचळे येथे 10 ऑगस्ट ते 17 ऑगस्ट दरम्यान अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. या सप्ताहासाठी 24 जुलै रोजी ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न झाला. या सप्ताह कालावधीमध्ये अखंड भजन, अन्नदान, कृषी प्रदर्शन, प्रवचन, कीर्तन या कार्यक्रमास 50 लाख भाविकांनी उपस्थिती दर्शवली होती. या सप्ताहाची गिनीज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद झाली. 6 ऑक्टोबर रोजी ध्वजा अवतरण कार्यक्रम संपन्न झाला. या दरम्यान सिन्नर तालुक्यातील कारवाडी येथील श्री स्वामी समर्थ केंद्र व दत्त ध्यान मंदिर येथे महंत गुरुवर्य रामगिरी महाराज यांनी केंद्र प्रमुख संतोष जाधव यांच्या निवासस्थानी भेट दिली. यावेळी महंत रामगिरी महाराज यांचे पूजन करण्यात आले. दरम्यान महंत गुरुवर्य रामगिरी महाराजांनी श्री स्वामी समर्थ केंद्राची पाहणी केली. तसेच यावेळी भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला.
सालाबादप्रमाणे रामगिरी महाराजांचा 177 सप्ताह पंचाळे येथे संपन्न झाला. त्यांच्यामध्ये रामगिरी महाराजांचं ते नियोजन होतं. सप्ताह एकदम उत्कृष्ट पडला. आज त्याचा ध्वजातोरण कार्यक्रम पंचाळे इथं संपन्न झाल्यानंतर संतोष भाऊ जाधव स्वामी समर्थ केंद्र कारवाडी इथं महाराज रामगिरी महाराजांचा भोजनाचा व्यवस्था करण्यात आली होती, ती व्यवस्थित.
मी किशोर जाधव, संतोष भाऊचा छोटा भाऊ. 177 सप्ताह पंचाळे येथे संपन्न झाला. त्याच्यानंतर ध्वज उतरावरीचा कार्यक्रम आज ठरले, या तारखेला ठरलेला होता. तर त्याच्यानंतर महाराजांचं जेवणाची व्यवस्था आमच्या संतोष भाऊच्या घरी केली स्वतः आम्ही, आणि तो व्यवस्थित पार पडलेला आहे. आणि महाराजांचं जे जे आस्था आहे ते आम्हाला कायमस्वरूपी आमच्या डोक्यावर असू.
वृत्तसंकलन विभाग, NASHIKLOKSHAHINEWS, नाशिक.